नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पंढरपुरातील राजकीय समीकरण आता बदलू लागलंय. परिचारकांच्या गडाला आता सुरुंग लागलाय. गुप्त चर्चा आता उघडपणे होऊ लागल्यात. परिचारकांचे खंदे शिलेदार आता चॅलेंज देऊ लागलेत. ह्या सगळ्या घटना आता जनतेसमोर दिसू लागल्यात. काल कासेगावमध्ये झालेल्या वसंत नाना देशमुख यांच्या कार्यकर्ता मेळाव्यात सारं काही उघड झालंय. मागील काही दिवसापासून भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे भाजपला रामराम ठोकून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याचे जवळजवळ निश्चित झाल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात झाली आहे. आणि या दरम्यान परिचारक गटातील अनेक मातब्बर नेते देखील हे शरद पवारांच्या उमेदवारीसाठी भेटीला गेल्याचे समोर आलंय. 2 दिवसांपूर्वी एस प्राईम न्यूजच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या मनात खटकलेली एक भूमिका मांडली होती, ती म्हणजे परिचारक गटातील मातब्बर नेते हे पवारांच्या भेटीला जात आहेत का ती पाठवली जात आहेत का परिचारकांचा गट आता फुटतोय, असे अनेक सवाल आम्ही उभे केले होते. तर याचं उघड उत्तर काल कासेगावमध्ये झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मिळाले आणि परिचारकांचा गट फुटू लागल्याचं निश्चित झालंय. तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक गटाची मागील 40 वर्ष सत्ता आहे. त्या जोरावर त्यांनी 6 वेळा आमदारकी खेचून आणली, परंतु त्यांच्या गडाचा बुरुज लोकप्रिय आमदार स्वर्गीय भारत नाना भालके यांनी ढासळला आणि त्यांना राजकीय घरघर लागली. ती अजून तरी सुटलेली दिसत नाही. मागील पोटनिवडणुकीत त्यांनी माजी आमदार स्वर्गीय तात्या डेंगरे यांचा पॅटर्न वापरून आमदार समाधान आवताडे यांना निवडून आणले. मागील काही दिवसामध्ये मात्र परिचारक आणि आवताडे गटात तुझं माझं जमीन असं झालंय. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत परिचारक गटासमोर विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांचं पराभव करण्याचं चॅलेंज असल्याचं दिसते. परंतु सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तरी परिचारक गटाच्या गडाच्या एक एक भिंती आता ढासू लागल्याचं दिसू लागलंय. त्यामुळे परिचारक गटातील कार्यकर्त्यांमध्येच संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. वसंत नाना देशमुख का फुटले हे आज जरी स्पष्ट होत नसले तरी यांच्या मागे नक्कीच धैर्यशील मोहिते पाटील आहेत हे नक्की. त्यामुळे मित्रांनो, मोहिते पाटील यांनी वसंत नाना देशमुख यांच्या माध्यमातून लावलेला पंढरपूर तालुक्यातील हा पहिला सुरुंग मानला जातोय. आता यानंतर पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले हे देखील परिचारक गटातून उघड बाहेर पडतील असं दिसू लागलंय. त्यामुळे परिचारक गट भाजपमधून बाहेर पडतोय हे महत्त्वाचं नाही, तर पंढरपूरच्या राजकारणामध्ये परिचारक गट फुटतोय हे महत्त्वाचं मानलं जात आहे.